आज होळी आहे आणि उद्याला मात्र रंगपंचमी आहे. तुम्हाला मला इतकं सांगायचं आहे की उद्या रंगपंचमी असल्यामुळं तुम्ही ज्यावेळेस धुरळा खेळता, एकमेकाच्या अंगावर रंग टाकता, तर रंग कोणता टाकता हे पहा. समोरचा मित्र आपल्याला रंग लावतो, ते रंग कोणता आहे ते बघा. कदाचित घाईगर्दीमध्ये कोणी ऍसिड टाकते, आपला चेहरा विद्रूप होतो, अंगावरचे सालटे निघून जातात. त्याच्यानंतर कोणी काळं लावतं आहे, दोन चार दिवस ते काळं निघत नाही. कोणी वेगळं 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 केमिकल टाकतं आहे. कोणी लय गर्दी झाली तर अंगावरचे कपडे फाडतं आहे, कोणी अंगा एकामेकाच्या पोटामध्ये चाकू खुपसतं आहे, वैर असेल कोणाचं तर. तर कृपा करून तुम्ही सावधपणाने रंगपंचमी करा. आणि लंग रंगपंचमी खेळता वेळेस कोरडा म्हणजे सुका रंग लावा. लाल बोट, हिरवं बोट असं गालाला कुठेतरी लावा, बंद्या अंगाला टाकायचं काम नाही. मनसोक्त पद्धतीने रंगपंचमी करा, पण वैर मात्र कोणासोबत करू नका. दुश्मनी होईल, भांडणं होतील अशा कोणत्या प्रकारचा रंग खेळू नका. चांगला रंग राहा. आपला रंग लावलेले फोटो तुमच्याजवळ शेअर करा. बेधा बेधाम गाडी चालवू नका, दारू पिऊन गाडी चालवू नका. मुलं काही काही मुलं वेगळ्या पद्धतीने गाडी चालवतात, मग पलटी होतात, मग लागतं आहे, मग हातपाय मोडतो किंवा तोंडाला काहीतरी लागतं आहे. अशा पद्धतीचं कोणतं काम असं वेगळं होईल किंवा त्याच्यापासून आपली स्वतःची नुकसान होईल, स्वतःचं नुकसान होईल अशा प्रकारचा कोणताच रंग पण रंग खेळू नका. मित्र हो, कोणावर रंग लावण्याची आरेवारे करू नका. कोण्या मुलीवर, कोण्या बाईवर रंग टाकू नका. काही वाहन चाललं त्याच्यावर रंग फेकू नका. यानं काय होतं आहे, नुकसान होतं आहे. हा रंग एकमेकाची आपुलकीसाठी आहे, एकमेकाचा प्रेमासाठी आहे, आनंदानं राहण्यासाठी आहे, आनंदानं खेळण्यासाठी आहे. पण रंगाच्या माध्यमातून कोणाचं नुकसान मात्र करू नका. कुठं जाळपोळ करू नका. कुठं अंगावर कपडे आहे मुला मित्राचे, मग ते फाडून टाकायचे, नवे घ्यायचे, असं फाडू नका. काहीही नुकसान करू नका. मुलीच्या अंगावर कोणी आपापली मैत्रीण असती तर मग कोणी तिच्या अंगावर रंग टाकते आणि मग ते चिडचिडपणा होतो आणि मग भांडणाचं स्वरूप होतं आहे. मग भावाभावाचे, बापा बापाचे, माणसा माणसाचे भांडणं होतात. असं कोणतं काम करू नका, याच्यापासून वैर चढतं आहे. असे कोणते काम करू नका. रंग खेळा, मस्त खेळा, बिनधास्त रंग खेळा, पण सावध होऊन खेळा. कोणत्याही प्रकारचं कोणी चाकू खुपसणार नाही, मारणार नाही, हत्यार वापरणार नाही, काडी वापरणार नाही, याचं मात्र लक्ष द्या. रंग खेळू नका असं माझं मत नाही, रंग खेळा, पण राधेसारखं, श्रीकृष्णासारखं रंग खेळा. राधेसारखं म्हणजे कोण्या पोरीला धरायचं, कोण्या बाईला धरायचं आणि रंग टाकायचा असं नका. असं रंग नाही खेळायचा. सुका रंग वापरा, तोंडापुरता मर्यादित असे दोन दोन बोटं लावा, कोणाला असं गंध लावा. बंद्या अंगावर जरी फेकला तुम्ही तर कोरडा रंग टाका, वल्ला टाकू नका. वल्ल्यामध्ये ॲसिड असते, कोणत्या प्रकारचं केमिकल असतं, त्यांना माणसाला हानी होते, माणसाची चमडी खराब होते, कोणाचा डोळा खराब होऊ शकतो ॲसिडनं. म्हणून असे कामं करू नका. आणि कोणी करत असेल तर त्याला शंभर टक्के सांगा असे कामं करू नको म्हणा आणि त्याच्यापासून अलिप्त राहा. आपण स्वतः गुन्ह्यात पडताना समोरचा व्यक्ती जर गुन्ह्यात पडत असेल तर पडू द्या त्याला, पण समजून सांगा मात्र. धन्यवाद मित्र हो. हा व्हिडिओ चांगला वाटत असेल तर शंभर टक्के पुढे शेअर करा. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपला सबस्क्राईब करायचं सांगा ना. किती दिवस तुम्हाला सबस्क्राईब करायचं सांगायचं? आता सबस्क्राईब करायचं सांगायचं काम नाही, आता तुम्ही स्वतःहून सबस्क्राईब करायला पाहिजे. हे करायला पाहिजे का नाही? करा मग आता सबस्क्राईब.